ना तरी नगरांतरी वसिजे तरी नागरची होईजे तैसे व्यासोक्ती तेजे धवळत सकळ. ज्याप्रमाणे नगरात राहिल्यावर मानवास शहाणपण प्राप्त होते, त्याप्रमाणे व्यासांच्या सात्विक वाणीच्या तेजामुळे सर्व जग ज्ञानसंपन्न झाले. की प्रथम वयसाकाळी लावण्याची नव्हाळी प्रगटे जैसी आगळी अंगना अंगी. तारुण्यात पदार्पण केल्यानंतर मुलीच्या अंगी सौंदर्याचा नवा बहर आलेला असतो आणि तो स्पष्टपणे दिसू लागतो. ना तरी उद्यानी माधवी घडे तेथ वनशोभेची खाणी उघडे आदिला पासोनी अपाडे जियापरी. वसंत ऋतूचे आगमन झाले की बागेतील वनशोभा पूर्वीपेक्षा अधिकच बहरून येते, जणू काही सौंदर्याची खाणच उघडते. नाना घनीभूत सुवर्ण जैसे न्याहाळिता साधारण मग अलंकारी बरवेपण निवाडू दावी. लगडीच्या रूपात सोने पाहिले तर त्याचे सौंदर्य सर्वसाधारण वाटते, परंतु त्या सोन्याचे विविध कलाकुसरीचे दागिने बनवले तर त्या सोन्याचे सौंदर्य विशेष रूपाने खुलून दिसते. तैसे व्यासोक्ती अलंकारिले आवडे ते बरवेपण पातले ते जाणोनी काय आश्रयिले इतिहासी. महर्षी व्यासांच्या तेजस्वी बुद्धीतून प्रगटलेल्या विषयांमध्ये सत्य, शिव आणि सुंदरतेचे दर्शन होते. हे पाहून जगातील अनेक इतिहासकारांनी महाभारताचा आश्रय केला आहे.